कधी येणार असा प्रश्न सामान्यांना पडलाय. आता सूत्रांच्या माहितीनुसार बुधवारी सकाळी अमावस्या संपल्यानंतर ते महाराष्ट्रात येऊ शकतात. पण पुरोगामी महाराष्ट्रातले आमदार एवढे अंधश्रद्धाळू कधीपासून झाले असा प्रश्न सुद्धा विचारला जातोय.
गुवाहाटीच्या आमदारांना अमावस्येची आडकाठी. अमावस्या सरणार, सरकारला ग्रहण लागणार. सरकार पाडण्यासाठी अमावस्येनंतरचा मुहूर्त. पुरोगामी महाराष्ट्राचा अमावस्या पौर्णिमा आणि मुहूर्तावर विश्वास नाही. जादू टोण्याविरोधात तर महाराष्ट्रात कायदा आहे, पण महाराष्ट्रातल्या जनतेचं प्रतिनिधित्व करणाऱ्या आमदारांचा मात्र अमावस्या पौर्णिमेवर भलताच विश्वास दिसतोय. गुवाहाटीत गेलेले शिवसेनेचे आमदार महाराष्ट्रात येण्यासाठी बहुतेक मुहूर्त पाहत असावेत, कारण आमदार महाराष्ट्रात येण्यासाठी अमावस्या सरण्याची वाट पाहतायत. बुधवारी सकाळी अमावस्या सरते, त्यानंतरच गुवाहाटीतील आमदार हे महाराष्ट्रात येण्याची चर्चा गुवाहाटीमध्ये रंगतेय.
न्यायालयाच्या निकालानंतर गुवाहाटीच्या याच हॉटेल रॅडिसन ब्ल्यूमधून eknath shinde यांच्यासह सर्वच आमदार मुंबईच्या दिशेने रवाना होणार होते. पुढील रणनीती आखण्यासाठी हे सगळेच आमदार मुंबईत दाखल होणार होते. मात्र अमावस्या असल्यामुळे हे आमदारांनी हॉटेल रॅडिसन ब्लू सोडण्याचा निर्णय रद्द केला. त्यामुळे आता येत्या 2 दिवसात हे आमदार मुंबईच्या दिशेने रवाना होतील का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आता हे झालं आमदारांचं. सरकारवर अविश्वास दाखवण्यासाठी देखील बहुतेक मुहूर्ताची प्रतीक्षा दिसतेय. बंडखोरांच्या गोटातील माहितीनुसार प्रहारचे बच्चू कडू हे सरकारविरोधात अविश्वास प्रस्ताव दाखल करणार आहेत. त्यासाठी बुधवारी सकाळी 9 नंतरचा मुहूर्त असल्याचं सांगण्यात येतंय.
प्रहार संघटनेचे बच्चू कडू महाविकास आघाडी सरकार विरोधात राज्यपालांकडे अविश्वास प्रस्ताव पाठवणार आहेत. मात्र हा अविश्वास प्रस्ताव पाठवत असताना ते देखील अमावस्या संपण्याची वाट पाहणार आहेत. अमावस्या उद्या सकाळी 8:40 संपणार आहे. त्यानंतर बच्चू कडू राज्यपालांकडे अविश्वास प्रस्ताव पाठवतील.
बंडखोरांचा तंत्रमंत्रांवर विश्वास असल्याचा आरोप शिवसेना नेते संजय राऊत यांनी केला होता.
करू ना, त्यांना छठ पूजेला पाठवू. त्या गुवाहाटीमध्ये आहेत, तिथे कामाख्या देवीचं मंदिर आहे, फार जागरूक मंदिर आहे. काय जादूटोणा मंदिर ना, तिथे रेड्याचे बळी देतात.
सरकार सत्तेवर येणं किंवा सरकार सत्तेतून जाणं यासाठी मुहूर्त पाहिले जातात का, यावर महंत अनिकेत शास्त्रींचं काय मत आहे ते देखील पाहूया.
या सत्ता स्थापनेसाठी ज्योतिषशास्त्रानुसार अमावस्या ही बाधक सांगितलेली आहे आणि आज आणि उद्या असं 2 दिवस अमावस्येचा पूर्ण प्रभाव असल्याकारणाने सत्ता स्थापन होऊ शकणार नाही. पण अमावस्या संपल्यानंतर सत्ता स्थापनेला गती मिळेल, वेग वाढेल आणि सुयोग्य शासन महाराष्ट्रावरती राज्य करेल.
कुणाची एकाची सत्ता येणार, कुणीतरी एक जण पाय उतार होणार, पण यासाठी ग्रहताऱ्यांवर आमदार भरोसा ठेवणार हे थोडं न पटणारं आहे. गुवाहाटीहून लक्ष्मण घाटोळसह तुषार उपनवर, news18 Lokmat, Mumbai.